रेल्वे स्टेशन, बाजार समिती व मुख्य बसस्थानक या परिसरात रात्री उशिरापर्यंत प्रवाशांची गर्दी असते, पण प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी काहीच उपाययोजना त्या ठिकाणी नव्हत्या. त्यावर वृत्त प्रकाशित केले होते. त्याची दखल घेऊन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दहा जणांचे स्वतंत्र पथक तयार करून त्यांना रात्र गस्तीची रात्री दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत जबाबदारी दिली आहे. सोलापूरच्या रेल्वे स्थानकाबाहेर शहर पोलिसांची चौकी होती, पण ती सध्या अस्तित्वात नाही. महापालिकेच्या परिवहन मंडळाचे कार्यालय देखील बंद पडले आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी बेशिस्त रिक्षा चालकांचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागत होता. अनेकदा प्रवाशांसमवेत अरेरावी देखील केली जायची. प्रवाशांची फसवणूकही झाल्याचे पाहायला मिळाले. या पार्श्वभूमीवर आता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वाहतूक पोलीस व सदर बाजार पोलीस ठाण्याचे काही कर्मचारी रेल्वे स्थानकावर रात्रीच्या वेळी नेमले आहेत. याशिवाय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बस स्थानक परिसरात दोन वाहतूक अंमलदार व फौजदार चावडी पोलिसांचे काही कर्मचारी असतात. बाजार समितीत दोन वाहतूक पोलीस व जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे काही अंमलदार नेमण्यात आले आहेत. त्यामुळे प्रवाशांचीही भीती दूर झाली असून रिक्षा चालकांची मनमानी देखील थांबल्याचे चित्र आहे. रात्रीच्या वेळी रेल्वे स्टेशन, बस स्थानक, बाजार समिती अशा गर्दीच्या ठिकाणी लोकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार दहा अंमलदार व एका अधिकाऱ्याचे स्वतंत्र पथक तयार केले आहेत. रात्रीच्या वेळी तिन्ही ठिकाणी प्रत्येकी दोन अंमलदार असतात आणि अधिकाऱ्यांसमवेत तीन कर्मचारी असतात. रात्रभर ते विविध ठिकाणी गस्त घालतात, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूकचे सुधीर खिरटकर यांनी दिली आहे. अक्कलकोट पाणीटाकी, सोलापूर बस स्थानक, रंगभवन रेल्वे स्थानकासमोरून एस टी बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन चोरटे प्रवाशांच्या पर्समधील दागिने, रोकड, खिशातील मोबाईल, पैसे, गळ्यातील दागिने चोरत आहेत. दरमहा तीन ते चार अशा घटना घडतात, पण प्रवाशांची गर्दी इतकी असते की पोलिसांना देखील त्या चोरट्याचा लवकर शोध लागत नाही. अशावेळी प्रवाशांनी गर्दीत बसमध्ये चढताना पर्स, खिशातील मोबाईल, पैसे, महिलांनी गळ्यातील दागिन्यांवर लक्ष ठेवायला हवे, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.